सकाळी नाश्ता करताना किसनचा हात एकदम थांबला. शेजारच्या खोलीतून आईचा आवाज येत होता. या दिवसासाठी त्याला मोठं केलं का? की एक दिवस तो मला रडवेल? तेव्हा किसनचे बाबा म्हणाले, आता साहेब मोठे झाले आहेत, स्वतःच्या आयुष्याचे निर्णय स्वतः घेत आहेत. आईबापाची काय गरज आहे त्याला? किसनने हातात घेतलेला घास पुन्हा प्लेटमध्ये ठेवला. पाणी पिऊन उठला. काय झालं किसन, नाश्ता पण केला नाहीस? आणि आई बाबा सकाळ सकाळी एवढे नाराज का आहेत? मी चहाचा कप टेबलवर ठेवून किसनच्या जवळ असलेल्या खुर्चीवर बसले. किसनने माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं नाही. गपचूप आपली बॅग घेतली आणि बँकेत निघून गेला. मी आश्चर्याने त्याला बघत राहिले. दोन दिवसापूर्वीच मी माझ्या सासरवरून माहेरी अभ्यास करण्यासाठी आले होते. ज्या क्षणी मला घरातल्या तणावाची जाणीव झाली, नेहमीप्रमाणे आईबाबांनी मला गळ्याशी लावून आणि माझ्या कपाळावर चुंबन घेऊन स्वागत केलं. पण त्यांच्या कपाळावर असलेल्या चिंतेच्या आड्या मला जाणवल्या होत्या. त्यावेळी मी माहेरी आलेल्या आनंदामुळे त्या गोष्टीला नजरअंदाज केला. पण संध्याकाळी जेव्हा किसन घरी आला, त्याचा चेहरा पाहून मला वाटलं माझी शंका चुकीची नव्हती. नक्कीच घरामध्ये कोणत्या तरी गोष्टीवरून तणाव होता. आणि आज सकाळी घडलेली घटना, किसन नाश्ता न करता बँकेत जाणं आणि आईबाबांचं त्याला बोलणं, या सगळ्या गोष्टी माझ्या शंकेचं स्पष्टीकरण होत्या. किसन गेल्यानंतर मी आईजवळ जाऊन म्हणाले, काय झालं? बाहेर किसन नाश्ता न करता निघून गेला आणि इथे तू आणि बाबा रागावलेले आहात. काय झालं? मला कोणीच काही सांगत नाही. तुला काय सांगू बाळा, या मुलानं तर आम्हाला कुठे तोंड दाखवायला जागा ठेवली नाही. तुझ्या बाबांनी एका ठिकाणी त्याच्या लग्नाची बोलणी केली होती. मुलगी आणि तिच्या घरचे सगळे चांगले आहेत. काल मी त्याला त्या मुलीचा फोटो दाखवू लागले तर मला म्हणाला, मी माझ्यासाठी मुलगी शोधली आहे. त्यानं मुलीचा फोटोसुद्धा पाहिला नाही. आता तूच सांग, मला आणि तुझ्या बाबांना राग येणार नाही तर काय होईल? आईच्या या बोलण्यावर मी हलकं हसून म्हणाले, आई, यात कोणती मोठी गोष्ट आहे? आता वेळ बदललेला आहे. आता मुलगा आणि मुलगी स्वतः आपल्या जीवनसाथीची निवड करतात. मग किसनने स्वतःसाठी मुलगी पसंत केली असेल तर यावर एवढं नाराज होण्यासारखं काय आहे? नेहा, उगाचच काहीही बोलू नकोस. त्याला समजव, त्याचं लग्न त्याच मुलीबरोबर होईल जी मुलगी आम्ही पसंत केली आहे. मी एक दीर्घ श्वास घेतला आणि माझ्या खोलीत गेले. संध्याकाळी किसन बँकेमधून परत आल्यानंतर मी त्याला जाब विचारला, मी एवढी परकी झाली आहे की तू तुझ्या मनातील गोष्ट मला सांगू शकत नाहीस?
खरं सांगू ताई, रात्रीपासून मी हाच विचार करत आहे की तुला सगळं सत्य सांगावं, किसन म्हणाला. अच्छा, मग आता सांग, कोण आहे ती मुलगी जिला तू पसंत केलं आहेस? मी त्याच्यासाठी आणलेला चहाचा कप ठेवून त्याच्याजवळ बसले. ताई, तिचं नाव प्रिया आहे. ती माझ्याबरोबर बँकेत काम करते. खूप चांगली मुलगी आहे. पण आईबाबांनी तिला न पाहताच नाही म्हणाले. किसन, आईबाबांच्या बोलण्याचं वाईट वाटून घेऊ नकोस. ते दोघेही जुन्या विचारांचे आहेत. आपण दोघं त्यांच्याशी बोलून त्यांना समजवण्याचा प्रयत्न करूया. पण पहिल्यांदा तू मला हे सांग, माझी आणि प्रियाची भेट कधी घडवून आणणार? ताई, उद्या रविवार आहे. प्रियाला मी रेस्टॉरंटमध्ये बोलावून घेतो. त्याच ठिकाणी तुम्ही दोघी भेटा, किसनने सांगितलं. दुसऱ्या दिवशी मी आणि किसन रेस्टॉरंटमध्ये गेलो. किसन कॉफीची ऑर्डर देत होता. तोपर्यंत एक गोरीपान, उंच आणि सुंदर मुलगी आमच्या जवळ येऊन उभी राहिली. किसनने आम्हा दोघींची ओळख करून दिली. प्रिया पटकन वाकून माझ्या पाया पडली. कॉफी पीत मी तिच्या कुटुंबाबद्दल थोडे प्रश्न विचारले आणि ती सहज उत्तर देत होती. मी तिला म्हटलं, तुला माहिती असेल ना, आई बाबा तुझ्या आणि किसनच्या लग्नाला तयार होणार नाहीत. मग अशा परिस्थितीत किसन जर तुला सोडून त्यांच्या आवडीच्या मुलीशी लग्न केलं तर तू काय करशील? ताई, तू हे काय बोलत आहेस? किसन मला मध्येच थांबू इच्छित होता, पण मी त्याला गप्प राहण्याचा इशारा केला आणि प्र पुन्हा प्रश्न विचारला. प्रियाच्या चेहऱ्यावरचे वेदनेचे भाव दिसू लागले. ती हळू आवाजात म्हणाली, मी काय करू शकते? मी एखाद्या मूर्खाप्रमाणे पाऊल उचलणार नाही. मी एवढी कमजोर नाही. आयुष्यात संघर्ष करणं चांगल्या प्रकारे माहिती आहेत. ही सगळी तर दुर्बल लोकांची लक्षणं आहेत. असं करून मी माझ्या आईवडिलांना आणि भावाला जिवंतपणे मारू शकत नाही. प्रियाचं उत्तर ऐकून मला खूप छान वाटलं. मी प्रेमानं तिच्या डोक्यावरून हात फिरवून म्हणाले, मला माझ्या भावाच्या पसंतीवर गर्व आहे. मी तुम्हा दोघांना एकत्र आणण्याचा पूर्ण प्रयत्न करेन. कॉफी पिऊन आम्ही उठून निघालो तेव्हा किसन म्हणाला, ताई, तुला प्रिया कशी वाटली? खूपच सुंदर, खूपच समजूतदार. तुझं लग्न तिच्याबरोबर व्हायला हवं. माझं उत्तर ऐकून किसनच्या मनाला थोडा दिलासा मिळाला. एके दिवशी मी कॉलेजवरून परत येत होती, त्यावेळी प्रिया माझ्याबरोबर होती. आईला भेटून मी म्हणाले, ही प्रिया आहे, प्रकाशच्या आत्याची मुलगी. गेल्या महिन्यात आपल्या शहरात तिला नोकरी मिळाली आहे. आई बाबा कुठे आहेत? आई बाबा तर अमरावतीला असतात. मी येथे हॉस्टेलमध्ये राहते, प्रियाने आईला सांगितलं. हे तुझं घर समज, जेव्हा तुझं मन होईल तेव्हा येत जा, आई चालतच प्रियाला म्हणाली. त्यानंतर प्रियाचं आमच्या घरी येणं जाणं सुरू झालं.
आईचं आणि तिचं खूप पटू लागलं. दोन दिवस जरी ती आली नाही तर आई तिच्याबद्दल मला विचारून विचारून वैतागते. एके दिवशी दुपारच्या जेवणाच्या वेळी प्रिया घरी आली आणि मी त्यावेळी कॉलेजला गेली होती. ती गेट उघडून आत येत होती तेवढ्यात तिला पायऱ्यांवरून आईच्या ओरडण्याचा आवाज ऐकू आला. ती आवाजाच्या दिशेने धावत गेली. पाहिलं तर आई पायऱ्या उतरताना घसरून पडली. प्रियाने तिला आधार देऊन उठवलं. आईला हात उचलता येत नव्हता. प्रियाने पटकन कॅब बुक केली आणि आईला डॉक्टरांजवळ घेऊन गेली. एक्सरे काढल्यानंतर डॉक्टरांनी हाताला प्लास्टर केलं. संध्याकाळी आम्ही सगळे आईचा हात पाहून घाबरलो. सगळी घटना सांगितल्यानंतर आई म्हणाली, प्रिया खूपच चांगली मुलगी आहे. ज्या जबाबदारीने माझी देखभाल केली आहे मला विश्वास आहे ते घर खूपच भाग्यशाली असेल ज्या घरामध्ये प्रिया सून बनवून जाईल. मी किसनकडे हसून पाहिलं आणि म्हणाले, आई, आपण आपल्या घराला भाग्यशाली बनवूया. अगं, माझ्या हातात असतं तर केव्हाच बनवून घेतलं असतं, पण याला अक्कल यायला हवी ना. माहीत नाही कोणती मुलगी त्याला आवडते. आई किसनकडे रागाने पाहून म्हणाले. मी आईच्या गळ्यात हात टाकून म्हणाली, आई, एवढी उदास का होतेस? तुझा मुलगा खूपच हुशार आहे. त्याने प्रियालाच पसंत केलं आहे. तुला काय म्हणायचं आहे? आई आश्चर्यचकित होऊन म्हणाली. मी सांगितलंय, प्रिया प्रकाशच्या आत्याची मुलगी नाही. ही तीच मुलगी आहे जिने किसनला निवडलं आहे. मी आईला सुरुवातीपासून शेवटपर्यंत सगळ्या गोष्टी सांगितल्या. तू आणि बाबांनी प्रियाला न पाहता नकार दिला होता. माझ्याजवळ तुमची भेट घडवून आणण्यासाठी दुसरा कोणता मार्ग नव्हता. मी माझं बोलणं पूर्ण केलं की नव्हतं तेवढ्यात बाबा खोलीमध्ये आले. ऐकलं तुम्ही नेहा काय बोलत आहे? आई अजूनही मी सांगितलेल्या गोष्टीवरून अचंबित होती. मी सगळं ऐकलं आहे, याबद्दल आपण उद्या सकाळी बोलू, बाबा म्हणाले. कदाचित बाबांना विचार करण्यासाठी वेळ हवा होता. सकाळ होईपर्यंत मी आणि किसन दोघेही अस्वस्थ होतो. बाबांच्या निर्णयावरच सगळ्या अपेक्षा होत्या. रात्रीचे जेवण करताना बाबा म्हणाले, किसन, तुला प्रिया आवडते तर आम्हाला काहीही हरकत नाही. तिला आपल्या घराची सून बनवून आम्हाला पण आनंद होईल. पण मुलीच्या घरच्यांशी बोलायला आम्ही जाणार नाही. त्यांना आपल्या घरी यावं लागेल. बाबा, यात काय अवघड आहे? ते लोक तुमच्याशी बोलायला येतील, मी म्हणाले. किसन फोनकडे पाहून आनंदी होता. नक्कीच त्याला प्रियाला ही आनंदाची बातमी ऐकवायची होती.
रविवारी संध्याकाळी प्रियाचे आई बाबा आमच्या घरी आले. चहा पिताना बाबा म्हणाले, आम्हाला तुमची मुलगी पसंत आहे. आम्ही या लग्नासाठी तयार आहोत. तुम्ही साखरपुड्याचा मुहूर्त काढा. तेव्हा प्रियाचे बाबा म्हणाले, मी थोडं स्पष्ट बोलतो. तुमच्या काही अपेक्षा तर नाहीत ना? अपेक्षा तर काही नाही, पण लग्न मात्र धूमधडाक्यात झालं पाहिजे. आणि तुमच्याकडे मुलीच्या लग्नात रोख रक्कम देण्याची परंपरा आहे का नाही? हे ऐकताच प्रियाच्या वडिलांच्या चेहऱ्यावर चिंतेची छटा उमटली. मला तुमच्या बोलण्याचा नेमका अर्थ समजला नाही. मी स्पष्टच सांगतो. जर किसन आणि प्रिया एकमेकांवर प्रेम करत नसते तर तुम्ही प्रियाचं तुमच्या समाजातल्या एखाद्या छोट्या मुलाबरोबर लग्न ठरवलं असतं. अशा वेळी तुम्ही त्या लग्नात रोख रक्कम दिली नसती का? आता त्या रकमेचं काय? तीच रक्कम तुम्ही आम्हाला द्या. बाबा, तुम्ही हे काय बोलत आहात? किसन आश्चर्याने उभा राहिला. त्याला बाबांकडून असं काही ऐकण्याची अपेक्षा नव्हती. आईनेही त्याच्याकडे मोठ्या डोळ्यांनी पाहिलं आणि म्हणाली, किसन, मोठ्यांच्यामध्ये नको बोलूस. प्रियाचे बाबा शांतपणे म्हणाले, तुम्ही स्पष्ट सांगितलं तर बरं होईल. तुम्हाला किती रक्कम अपेक्षित आहे? फार काही नाही, पण कमीत कमी पाच लाख रुपये तुम्हाला द्यावे लागतील, किसनचे बाबा ठामपणे म्हणाले. असं म्हणून आई बाबा एकमेकांकडे पाहून हसले. पण किसनचा चेहरा मात्र रागाने लाल झाला. तो तडक आतमध्ये निघून गेला. त्याच्या पाठोपाठ प्रियाचे आई बाबा उठून उभे राहिले आणि म्हणाले, आम्ही यावर विचार करून तुम्हाला लवकरच कळवतो. त्या दोघांच्या जाण्यानंतर किसन जोरात ओरडला, बाबा, मी कधी विचारही केला नव्हता की तुम्ही इतक्या खालच्या पातळीवर जाऊ शकता. त्यावर त्याचे बाबा शांतपणे म्हणाले, किसन, आम्ही तुझं ऐकलं. तुझ्या आवडीच्या मुलीसोबत तुझं लग्न लावून देतो आहोत. पण लग्नात काय होईल आणि काय नाही हे ठरवण्याचा हक्क आमचा आहे, तुझा नाही. नाही बाबा, हे योग्य नाही. मी प्रियाशी हुंडा घेऊन लग्न करणार नाही. मग काहीही झालं तरी चालेल. किसन ठामपणे म्हणाला. ठीक आहे, त्याचे बाबा रागाने म्हणाले. मग कान उघडे ठेवून ऐक. तुझं आणि प्रियाचं लग्न होणार नाही. आम्ही या लग्नाला नकार देतो. किसन संतापाने म्हणाला, हे लग्न होणारच आणि हुंडा न घेता हे तर ठरलेलं आहे. यासाठी मला काहीही करावं लागलं तरी चालेल. हे माझं घर आहे, त्याचे बाबा ठामपणे म्हणाले. इथे राहायचं असेल तर माझं ऐकावं लागेल. बाबा, जर अशी परिस्थिती असेल तर मी हे घर सोडून जातो. किसन रागाने पाय आपटून आपल्या खोलीत गेला. मी मात्र थक्क होऊन हा सगळा प्रकार पाहत होते. मला वाटलं होतं की किसनच्या लग्नात आता काही समस्या उरणार नाही, पण तिथेच सगळं आणखीनच गुंतागुंतीचं होत चाललं होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी आईशी बोलल्यानंतर उदासपणे म्हणाली, हे बघ नेहा, तू किसनची बाजू घेऊ नकोस. तुझे बाबा लग्नाला तयार झालेत, हीच मोठी गोष्ट आहे. लग्नात आम्ही थोडीशी रक्कम घेतली तर त्यात काय मोठं आहे? आमच्यासारखे अनेक आईबाप आहेत जे हुंडा घेतात. मी म्हणाले, किसन काही एकटाच नाहीये, तो या प्रथेचा विरोध करत आहे. आजकाल शिकले सवरलेले तरुण मुले या सर्व विरोधात ठामपणे आवाज उठवत आहेत. हो, सगळ्या जगाला बदलण्याचा ठेका तुम्ही लोकांनी घेतलाय. ताई आई तावातावाने बोलत स्वयंपाकघरात निघून गेली. आई, बाबा आणि किसन यांच्यातला तणाव दिवसेंदिवस वाढत होता. जेव्हा किसन सर्व मार्गाने समजावून थकला आणि तरीही आई वडिलांनी त्याचं काहीही ऐकलं नाही, तेव्हा त्याने स्वतःसाठी एक भाड्याचा फ्लॅट घेतला. घर सोडताना त्याने आपल्या सामानासोबत आई वडिलांच्या पाया पडत दाटून आलेल्या कंठाने म्हणाला, मी कधी स्वप्नात सुद्धा विचार केला नव्हता की तुम्ही दोघांपासून अशा प्रकारे वेगळं व्हावं लागेल. आपली विचारसरणी वेगळी आहे, पण राहू दे, तुझे हे आशीर्वादी बोलणं तुझ्या जवळ ठेव. बाबा रागाने म्हणाले, पण लक्षात ठेव, या संपत्तीतला एक रुपयाही तुला मिळणार नाही. हे घर मी नेहाच्या नावावर करणार आहे. बाबा, तुमच्या संपत्तीची मला काहीच अपेक्षा नाही. तुम्ही आनंदाने सगळं ताईच्या नावावर करा. किसन शांतपणे म्हणाला आणि घर सोडून निघून गेला. आईच्या डोळ्यात मात्र अश्रू दाटून आले होते. पंधरा दिवसानंतर किसन आणि प्रियाचं लग्न एका मंदिरात साधेपणाने पार पडलं. प्रियाच्या आई वडिलांनी किसनला समजवण्याचा खूप प्रयत्न केला की त्यांना हुंडा द्यायला काहीच अडचण नाही, पण किसन मात्र आपल्या सिद्धांतापासून अडला नाही. त्यामुळे आई वडिलांना पुढे या विषयावर जास्त चर्चा करणं टाळलं. लग्नाचा एक दिवस आधी किसन आपल्या आई वडिलांना लग्नाला येण्यासाठी घरी बोलवायला गेला होता, पण त्यांनी जाण्यास नकार दिला. मात्र मला आणि माझ्या नवऱ्याला लग्नाला जाण्यासाठी त्यांना काहीच हरकत नव्हती. लग्नानंतर मी चार दिवस किसनच्या घरी राहिले. प्रियाला तिच्या संसारात व्यवस्थित रुळवून मी परत घरी आले. प्रकाश पुन्हा हैदराबादला गेला आणि मी माझ्या अभ्यासात व्यस्त झाले. किसनचं लग्न होऊन चार महिने झाले होते. या काळात ना किसन घरी आला ना आई वडील मुलाला आणि सुनेला भेटायला गेले. पण मला जाणवत होतं की आई आणि बाबा खूप शांत आणि उदास राहू लागले होते. ना त्यांना हुंडा मिळाला होता, ना मुलगा आणि नाही सून सोबत होती. म्हातारपणी एकटं राहणं हे स्वतःलाच मोठं आव्हान वाटत होतं. एका संध्याकाळी बाबांचे जुने मित्र माधव काका घरी आले. बोलता बोलता त्यांनी बाबांना विचारलं, एक गोष्ट कळली नाही, तुम्ही किसन आणि प्रियाच्या लग्नाला परवानगी दिली होती, मग किसन वेगळा का राहतो? त्यानं मंदिरात लग्न का केलं? बाबा हळू आवाजात म्हणाले, काय सांगू माधव, छोट्या छोट्या गोष्टीवरून आमचं पटत नव्हतं, आमच्या विचारसरणी जुळत नव्हत्या. पण याचा अर्थ असा नाही की घर सोडून जावं आणि स्वतःचं लग्न स्वतःच ठरवावं. आपण मुलांना मोठं करतो ते याच दिवसासाठी का?
काकांनी पुढे विचारलं, पण का वाढला एवढा ताण? बाबा थोडे शांत होत म्हणाले, अरे, जमाना खूप बदललाय. आत्ताच्या पिढीला आईवडिलांचं महत्त्व कुठे आहे? त्यांच्या भावनांकडे दुर्लक्ष करत स्वतःच्या स्वार्थात गुरफटलेले असतात. बाबांच्या शब्दात दुःख, राग आणि तुटलेल्या अपेक्षांचा सूर स्पष्ट जाणवत होता. काका गेल्यानंतर आई संतापली. मित्रांसमोर मुलाला दोष देण्याची काहीच गरज नव्हती. का त्यांना सांगितलं नाही की तुम्हीच हुंडा मागत होता? तुमच्या पैशाच्या लोभामुळे तरुण मुलाला घर सोडावं लागलं. किती स्वप्न रंगवली होती मी मुलाच्या लग्नाची, पण सगळं तुमच्या लोभापुळे लोभामुळे भस्म झालं. आई रडू लागली. बाबांनी तिच्या डोळ्यातून येणाऱ्या अश्रूकडे दुर्लक्ष करत जोरात ओरडत उत्तर दिलं, तू अशी बोलते आहे जशी की हा लोभ फक्त माझा होता. तू सुद्धा यात माझ्याबरोबर होतीस आणि तूही काही फार निष्पाप नाहीस. जर तुला एवढं खटकत होतं तर त्याच वेळी का सांगितलं नाहीस की हुंडा मागू नका? नेहा, आता तूच सांग, तुझी आईसुद्धा म्हणाली होती ना की हुंडा हवा आहे? बाबा ना मला त्यांच्या बाजूने घेण्याचा प्रयत्न होता, पण आईही कुठे मागे राहणार होती. ती तात्काळ म्हणाली, नेहा, खरं सांग, जास्त अपेक्षा कोणाच्या होत्या, तुझ्या बाबांच्या की माझ्या? आई बाबा, तुम्ही दोघेही गप्प बसा, मी रागाने म्हणाले. जे झालं त्याबद्दल आता वाद घालण्यात काहीच अर्थ नाही. वेळ तर हातातून निघून गेली आहे, पण येणारी वेळ आपल्या हातात आहे. तुम्ही त्याला सुधारण्याचा प्रयत्न करू शकता. माझं म्हणणं ऐकून दोघेही थोडं शांत झाले. मी त्यांना परिस्थिती सुधारण्याचा मंत्र दिला आणि बाहेर निघून गेले, कारण मला भरपूर काम होतं. दोन दिवसानंतर आम्हाला आई बाबा आणि मला मावशीच्या मुलीच्या लग्नासाठी पुण्याला जायचं होतं. पण लग्नघरात पोहोचल्यावर मावशीची निवांत बोलायला मावशीशी निवांत बोलायला वेळच मिळाला नाही. दुसऱ्या दिवशी लग्न होतं आणि ती कामामध्ये गुंतलेली होती. मला जाणवत होतं की ती फक्त व्यस्तच नाही तर तणावग्रस्तही आहे. संध्याकाळी मोठ्या मामांना विचारलं की मावशी आणि काका इतके तणावाखाली का आहेत? तेव्हा त्यांनी सांगितलं, तुम्हाला माहिती नाही का, मुलाकडच्या लोकांनी हुंडा म्हणून कार मागितली आहे आणि आता कारसाठी पैसे जुळवणं खूपच कठीण आहे. मुलीचं लग्न काय ठरवलं, पण कर्जाच्या ओझ्याखाली दबलेत. मामी पुढे म्हणाल्या, मी तर ताईंना आधीच सांगितलं होतं, अशा लोभी लोकांशी नातं जोडू नका. पण त्यांना वाटलं चांगलं स्थळ परत मिळणार नाही, त्यामुळे त्यांनी ऐकलं नाही. मुलीकडच्या लोकांच्या कमजोरीमुळे लोभी लोक डोक्यावर बसतात. मामा मामींचं बोलणं ऐकल्यानंतर आईबाबांच्या चेहऱ्यावरचे रंग उडाले. आई फक्त हो हो एवढंच म्हणत राहिली. मी त्यांचं निरीक्षण करत त्यांच्या मनस्थितीचा अंदाज लावत होते.
थोड्या वेळापूर्वी दोघेही मावशीसाठी काळजीत होते, पण सत्य समजल्यावर दोघेही गप्प बसले. पुण्यावरून परत आल्यावर आई आणि बाबा अधिकच उदास आणि व्यथित राहू लागले. दोघेही मनातल्या मनात पश्चातापाच्या आगीत जळत होते. दुसऱ्या दिवशी आईने विचारलं, नेहा, तू किसनच्या घरी गेली होतीस का? मी होकार दिल्यावर ती उत्सुकतेने मुलगा आणि सुनेबद्दल चौकशी करू लागली. मला माहिती होतं आईबाबांच्या मनात काय चाललं होतं. त्यांची मनस्थिती एका विचित्र कोंडीत अडकली होती. एका बाजूला त्यांचा मुलगा आणि सून आणि दुसऱ्या बाजूला त्यांचा अहंकार. एके दिवशी मी कॉलेजवरून परत आले तर आई-बाबा चहा पीत होते. मी सांगितलं, आज मी किसनच्या घरी गेले होते. प्रियाला दोन दिवसांपासून ताप आहे. असं मग तिची काळजी कोण घेतं? ती आधीच अशक्त आहे. आईला काळजी वाटू लागली. बाबा म्हणाले, असं कर, तू जेवण बनव, नेहा त्याला देऊन येईल. मी थोडा वेळ विचार केला आणि मग म्हणाले, आई, खरं सांग, तुम्हा दोघांना किसन आणि प्रियाला भेटावंसं वाटत नाही का? तुमच्या मनाला त्यांची ओढ लागत नाही का? आई म्हणाली, तर रात्री झोपही येत नाही आणि त्यावेळी किती अस्वस्थ वाटतं हे सांगायलाच नको. तुझ्या बाबांना काही म्हटलं की त्यांचे डोळे पाणावतात. ते म्हणतात, आई बाबा घराला बसवतात आणि आम्ही एका बसलेल्या घराचे दोन तुकडे केले. पण आई बाबा, जर तुमचं खरंच मन होत असेल तर हेच तुकडे पुन्हा एकत्र जोडायला तुम्हीच पुढाकार घेतला पाहिजे. आईने अश्रू पुसत विचारलं, नेहा, किसनला आमची आठवण येते का? आई बाबा, तुमच्या तुम्हाला तुमच्या ममतेवर विश्वास नाही का? जर तुम्ही त्याला विसरू शकत नाही तर तो तुम्हाला कसा विसरेल? ही संधी खूप महत्त्वाची आहे. यावेळी तुम्ही गेलात तर तुमचा मोठेपणा दिसेल आणि तुमचं स्वप्नही पूर्ण होईल. ठीक आहे, बाबा म्हणाले, आपण आपला मुलगा आणि सुनेला भेटायला जाऊया. आम्ही तिघंही किसनच्या घरी पोचलो. आम्हाला अचानक आलेलं पाहून किसन आणि प्रिया आश्चर्यचकित झालेत. प्रिया पटकन उठून आईबाबांच्या पाया पडली. आईने प्रेमाने तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हटलं, आम्हाला माफ करा बाळांनो, आम्ही आमच्या चुकीसाठी खूप पश्चाताप केला आहे. आई, असं बोलू नकोस, माफी मागण्याचा अधिकार फक्त मुलांचा असतो. प्रियाने विनम्र विनम्रतेने उत्तर दिलं. आई आणि बाबांना पाहून किसनचा चेहरा आनंदाने उजळला. त्याने आदराने दोघांना बसवलं. मी पटकन सर्वांसाठी चहा बनवला. चहा पिताना बाबा म्हणाले, बाळांनो, झालेल्या गोष्टी विसरा आणि आता परत आपल्या घरी जाण्याची तयारी करा. बाबा, परिस्थितीमुळे मी तुमच्यापासून वेगळा राहिलो लागलो होतो, पण तुमच्यापासून दूर कधीच गेलो नाही. तुम्ही म्हणाल तेव्हा आम्ही परत येऊ, किसन म्हणाला. आईबाबांना होत असलेल्या पश्चातापाबद्दल मी किसन आणि प्रियाला आधीच सांगून ठेवलं होतं. त्यामुळे त्यांनी स्वतःला मानसिकदृष्ट्या तयार केलं होतं. मग उशीर कशाला, मी म्हटलं, आजच तुम्ही दोघं आमच्यासोबत चला, सामान नंतर घेऊन येऊ. प्रिया आजारी आहे, आपल्या घरी तिची चांगली काळजी घेता येईल आणि मला सुट्टीही घ्यावी लागणार नाही, किसन म्हणाला. त्याच्या या बोलण्यावर प्रियाने डोके तिरके कर डोळे तिरके करत त्याच्याकडे पाहिलं आणि हसू लागली. मी मनात विचार करत होते, आयुष्यात सुख आणि दुःख हे ऊन सावलीसारखं असतं.
जिथे मनात खरं प्रेम असतं तिथे नातं एवढ्या सहजी तुटत नाही. तर मित्रांनो, ही कथा आपल्याला नातेसंबंधाच्या महत्त्वाची जाणीव करून देते. प्रेम, समजूतदारपणा आणि पश्चाताप यांच्या बळावर प्रत्येक नातं अधिक घट्ट बनू शकतं. जर ही कथा तुमच्या मनाला स्पर्शून गेली असेल तर कृपया आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच हृदयस्पर्शी कथा ऐकण्यासाठी आणि वाचण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.